काल विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान परळी येथे आमच्या पक्षाचे नेते तथा सामाजिक कार्यकर्ते एक सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जाधव जाधव साहेब माधव जाधव साहेब यांना विनाकारण मारहाण करण्यात आलेली आहे त्या मारहाणीचा व्हिडिओ आपण पाहिलं की सर्व सोशल मीडियावर न्यूज मीडियावर पण दिसत आहे तर अशा प्रकारे निवडणुकीमध्ये व्यत्यय आणणे लोकांना दाबदडपशाही करणे हे अतिशय चुकीचं आहे लोकशाही तत्वाचा ला एक प्रकारे काळीमा फासण्याचं काम काल झालेलं आहे आणि हे सगळं होऊन देखील जो व्यक्ती मारतोय तो त्या व्हिडिओमध्ये दिसतो आहे सर्व दिसतंय प्रशासनानं ना, ना त्या व्यक्तीला निवडणूक प्रक्रियेतून बाजूला काढलं किंवा ना त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल केला आहे त्यामुळं आम्ही आज सगळ्यांनी या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की तात्काळ त्या व्यक्तीला पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा त्यांनी गंभीर असं कृत्य केलेलं आहे निवडणुकीत फक्त त्याच्यामध्ये निवडणुकीत अडथळाच आलेला नाही तर एक जबर हिंसा एक प्रकारे तिथं केलेली आहे एक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये जरब बसवण्यासाठी किंवा आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव निर्माण करण्याचा देखील हा प्रयत्न झालेला आहे त्यामुळं आम्ही सगळेच लोक या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमची प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की तात्काळ त्या व्यक्तीला अटक करण्यात यावी कार्यवाही करण्यात यावी आणि जो जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत आम्ही आता निवेदन देतो आम्ही पण पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व मिळून आंदोलनाची दिशा ठरवू हे लोकशाहीला काळमा फसवण्याचं काम आहे ह्याच्यामुळं फक्त परळी मतदारसंघाचंच नाही तर एकूण बीड जिल्ह्याची बदनामी राज्यभर होती आहे याचा आम्हाला मनापासून वाईट वाटतं काल परळी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या दरम्यान जी घटना झाली त्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो कारण आपण लोकशाहीमध्ये या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असताना आपल्यावर ही खऱ्या अर्थानं जर वेळ येत असेल तर खऱ्या खऱ्या अर्थानं ही लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या या विभागाचं नाव अशा पद्धतीनं जर जात असेल तर ती आपल्यासाठी खऱ्या अर्थानं एक निषेधार्ध बाब आहे त्यामुळं या घटनेच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने त्या ठिकाणी कृत्य केले त्याला कठोर असं शासन झालं पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करतो जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अनिंदनीय आहे कारण लोकशाहीला काळिंबा फासलेला आहे तुम्ही तुम्ही सैनिक पदावर बसलेले असताना गावगुंड पाळून तुम्ही जो सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो अटॅक केलेला आहे आणि तुम्ही एकट्याला गाठून तुमचे दहा माणसं जर मारत असतील आणि पोलिसांना जर धक्काबुक्की करत असतील तर महाराष्ट्राला बिहार म्हणायचं का हा एक महिला भगिनी म्हणून माझा प्रश्न आहे पालकमंत्र्यांना कारण तुम्ही जी हे चालवलं आहे ते लोकशाहीला कुठंतरी धरून चाललं आहे का हा प्रश्न तुम्ही स्वतःलाही विचारू शकतात काल जी घटना घडलेली आहे अतिशय मा मी म्हणते पूर्ण भारतामध्ये सुद्धा अशी घटना पहिली असल जी ईव्हीएम मशीनची तोडफोड करणे आणि खुणे म्हणजे खुनाच्या वाटक म्हणजे केल्यासारखं तुम्ही जे कार्यकर्ते सर्वसामान्य आहेत जे फक्त आपल्या लोकशाहीला धरून जे काम करतायत किंवा कुठं गलिच्छ प्रकार होऊ नये किंवा कुठेही भूत काबीज होऊ नये यासाठी जर प्रयत्न करत असताना जर तुम्ही अमानुष मारहाण करताय तर या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आणि एक मराठा भगिनी म्हणून मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग माधव जाधव आप्पा यांनी घेतलेला होता त्याचा वचपा काढण्यासाठी तर हा सगळा प्रकार झाला नाही का हा माझा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला आहे का जरांगी पाटलाच्या ते जवळ होते जरंगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनात ते सहभागी होते आमोरण उपोषण त्यांनी स्वतः केलं होतं याचा तुम्ही गैरफायदा घेतलाय का किंवा तुम्ही ज्यावेळेस आमच्या मराठा बांधवाची आत्महत्या झालेली होती गिरवलीच्या त्यावेळेस त्यांनी पूर्ण पुढाकार घेतला होता त्यांना निधी मिळवून दिला याचा वचपा तर काढला नाही का ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आम्हाला म्हणजे एक तुम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्हा मराठा बांधवाला या बाबतीतला न्याय द्यावा हे मी एक आज लोकशाही मार्गाने मागते पण ह्या गोष्टीवर जर कुठेही विचार नाही झाला तर आम्ही या तोडीस तोड एक महिला भगिनी म्हणून किंवा महिला आमची समिती म्हणून संघटन म्हणून आम्ही तुमच्या पर्यंत पोहोचू शकतो हेही मी ह्याच्यातून इशारा देऊ इच्छिते कारण हे जे कालचा प्रकार झालेला आहे तर अमानुष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीसाठी संविधानिक पदावर तुम्हाला ठेवलेला आहे किंवा लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे आता पण तुम्ही लोकशाही मार्गाने हे सगळं उद्याला पाहिजे होतं कुठंही तुम्ही म्हणजे तुम्ही विकास केलेला आहे तुम्ही कृषी मंत्री आहात पालकमंत्री आहात तर ह्या गोष्टी तुम्ही उलट होऊ न देता तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे होता किंवा कुठतरी एखादं स्टेटमेंट काल झालेल्या प्रकारापासून एक अठरा ते एकोणीस तास झालेत ह्या घटनेला तरीही तुमचं एक स्टेटमेंट आलं नाही ही एक निंदनीय गोष्ट आहे तुम्ही संविधानिक पदावर आहात पालकमंत्र्यांना एकच विनंती ह्या गोष्टीतून करते की ह्या सगळ्या गोष्टीचा मराठा समाजाला न्याय मिळावा एवढीच विनंती करते अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा याच माध्यमातून देते <laughs> Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे कारण लोकशाहीला काळिंबा फासलेला आहे तुम्ही तुम्ही सणिक पदावर बसलेले असताना गावगुंड पाळून तुम्ही जो सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो अटॅक केलेला आहे आणि तुम्ही एकट्याला गाठून तुमचे दहा माणसं जर मारत असतील आणि पोलिसांना जर धक्काबुक्की करत असतील तर महाराष्ट्राला बिहार म्हणायचं का हा एक महिला भगिनी म्हणून माझा प्रश्न आहे पालकमंत्र्यांना कारण तुम्ही जी हे चालवलं आहे लोकशाहीला कुठंतरी धरून चाललंय का हा प्रश्न तुम्ही स्वतःलाही विचारू शकतात काल जी घटना घडलेली आहे अतिशय मा मी म्हणते पूर्ण भारतामध्ये सुद्धा अशी घटना पहिली असेल जी ई व्ही एम मशीनची तोडफोड करणे आणि खुणे म्हणजे खुनाच्या वाटक म्हणजे केल्यासारखं तुम्ही जे कार्यकर्ते सर्वसामान्य आहेत जे फक्त आपल्या लोकशाहीला धरून जे काम करतायत किंवा कुठं गलिच्छ परप्रकार होऊ नये किंवा कुठेही भूत काबीज होऊ नये यासाठी जर प्रयत्न करत असताना जर तुम्ही मारहाण करताय तर या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय आणि एक मराठा भगिनी म्हणून मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग माधव जाधव आप्पा यांनी घेतलेला होता त्याचा वचपा काढण्यासाठी तर हा सगळा प्रकार झाला नाही का हा माझा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला आहे का जरांगे पाटलाच्या ते जवळ होते तरंगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनात ते सहभागी होते आमोरण उपोषण त्यांनी स्वतः केलं होतं याचा तुम्ही गैरफायदा घेतलाय का किंवा तुम्ही ज्यावेळेस आमच्या मराठा बांधवाची आत्महत्या झालेली होती गिरवलीच्या त्यावेळेस ते त्यांनी पूर्ण पुढाकार घेतला होता त्यांना निधी मिळवून दिला याचा वचपा तर काढला नाही का ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आम्हाला म्हणजे एक तुम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्हा मराठा बांधवाला या बाबतीतला न्याय द्यावा हे मी एक आज लोकशाही मार्गाने मागते पण ह्या गोष्टीवर जर कुठेही विचार नाही झाला तर आम्ही या तोडीस तोड एक महिला भगिनी म्हणून किंवा महिला आमची समिती म्हणून संघटन म्हणून आम्ही तुमच्या पर्यंत पोचू शकतो हेही मी ह्याच्यातून इशारा देऊ इच्छिते कारण हे जे कालचा प्रकार झालेला आहे तर अमानुष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीसाठी संविधानिक पदावर तुम्हाला ठेवलेला आहे किंवा लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे आताही तुम्हाला लोक निवडून देणार आहेत त्यात काही वाद नव्हताच पण तुम्ही लोकशाही मार्गाने हे सगळं द्यायला पाहिजे होतं कुठंही तुम्ही म्हणजे तुम्ही विकास केलेला आहे तुम्ही कृषी मंत्री आहात पालकमंत्री आहात तर ह्या गोष्टी तुम्ही उलट होऊ न देता तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे होता किंवा कुठंतरी स्टेटमेंट स्टेटमेंटच्या काल झालेल्या प्रकारापासून एक अठरा ते एकोणीस तास झालेत ह्या घटनेला तरीही तुमचं एक स्टेटमेंट आलं नाही ही एक निंदनीय गोष्ट आहे तुम्ही संविधानिक पदावर आहात पालकमंत्र्यांना एकच विनंती ह्या गोष्टीतून करते की ह्या सगळ्या गोष्टीचा मराठा समाजाला न्याय मिळावा एवढीच विनंती करते अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा याच माध्यमातून देते